डोळा म्हणजे आपल्या पाच ज्ञानेंद्रियांमधील अर्जुन. डोळ्याच्या त्या अचूक नजरेला कमी होऊ देऊ नका. मग लवकरच इन्फिगोच्या सुप्रसिद्ध रेटिना डॉक्टरांना दाखवून आपल्या डोळ्यांची तपासणी करून घ्या. दिनांक 24 आणि 25 एप्रिलला गुलमोहर पार्क, खेड येथे तपासणी, 26 एप्रिलला साई लॉज समोर लांजा येथे तपासणी, तर दिनांक 27, 28, 29 एप्रिल 2024ला साळवी स्टॉप, रत्नागिरी येथे तपासणी होणार आहे. इन्फिगोचे सुप्रसिद्ध रेटिना डॉक्टर अत्याधुनिक 3D तंत्रज्ञानाच्या सहाय्याने डोळ्यांच्या पडद्याची तपासणी करणार आहेत. तरी खालील लक्षणे असल्यास लवकरच संधीचा लाभ घ्या. वयवर्ष 40 असल्यास, अचानक नजर कमी झाल्यास, डायबेटीस असल्यास, डोळ्यांपुढे काळे ठिपके दिसल्यास आणि -3पेक्षा जास्त नंबर असल्यास. पूर्वनोंदणीसाठी संपर्क करा 9137155490 आणि 9137155488.